सध्या सगळीकडे पावसाचं वातावरण आहे, तर अशात तर कांदा भजी व्हायलाच पाहिजेत. मी आज केलेले आहेत कांदा भजी. तर कांदा भजी करताना मी तांदळाचं पीठ किंवा कडकडीत तेलाचं मोहन अजिबात घातलेलं नव्हतं किंवा सोडा देखील वापरलेला नाही, तरीसुद्धा अगदी खमंग क्रिस्पी कुरकुरीत असे हे भजी झालेले होते. तर हे सगळं न वापरता सुद्धा भजी अगदी उत्तम होतात. जर काही टिप्स फॉलो केल्या तर भजी अगदी उत्तम होतात. चला तर मग वेळ वाया न घालवता कांदा भजी कसे करायचे ते बघूया. त्याआधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि मी इतर भज्यांचे देखील व्हिडिओ टाकलेले आहेत याआधी, पालकाचे भजी किंवा मक्याचे भजी दाखवलेले आहेत, तर ते सुद्धा व्हिडिओ आहेत ते त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर इथे मी मध्यम आकाराचे 3 कांदे घेतलेले होते, 2 कट करून ठेवलेले आहेत, एक इथं मी कट करून तुम्हाला दाखवणार आहे. तर कांद्याच्या वरचा जो पांढरा भाग असतो अशा प्रकारचा तो काढून टाकायचा आहे, म्हणजे याच्या पातळ स्लायसेस कट केल्यानंतर त्याच्या पाकळ्या अलगद तशा सुटून येतात. तर मी इथं अगदी पातळ स्लायसेसमध्ये कांदा कट करून घेत आहे. तर कांदा सगळा अशा प्रकारे मी इथं कट करून घेतलेला आहे. कांदा आता तुम्ही बघू शकता वरचा जो पांढरा भाग आहे तो काढून टाकल्यामुळे त्याच्या पाकळ्या अलगद तशा सुटून येत आहेत. तर आता आपण कांद्याला मीठ लावून घ्यायचं आहे. तर सगळे कांदे मी मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता कांद्याला लागेल इतकं मीठ याच्यामध्ये घालायचं आहे. तर 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले होते, तर थोडंसंच मीठ मी इथं घेतलेलं आहे. पाव चमच्यालाही कमी मीठ इथं मी वापरलेले आहे. मीठ घातल्यानंतर कांद्यामध्ये 1-2 मिनटं कांद्याला अशा प्रकारे चोळून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं अशा प्रकारे चोळले की कांद्याला पाणी सुटायला लागतं, कांदा ओलसर होतो. तर 1-2 मिनटं चोळून झाल्यानंतर याला आपण याच्यावरती एक प्लेट झाकायची आणि थोडा वेळ याला असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे कांद्याला आणखीन जास्त पाणी सुटेल. तर इथे मी एक प्लेट झाकलेली आहे. तर एक 10 मिनिटं झालेली आहे. 10 मिनिटानंतर मी तुम्हाला हे दाखवत आहे. तर कांदा अगदी ओलसर असा झालेला आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही आणखी थोडा वेळ ठेवलं तरी देखील चालेल. तर तुम्ही बघू शकता कांद्याला खूप जास्त असं पाणी सुटलेलं आहे. फक्त 10 मिनिटेच मी हे ठेवलेलं होतं. या 10 मिनिटात मी बाकीची इतर तयारी करून घेतलेली आहे भजी करण्यासाठी. तर इथे मी कढीपत्त्याची पानं कट करून घेतलेली आहेत. 15 ते 20 कढीपत्त्याची पानं अगदी बारीक अशी कट करून घेतलेली आहेत. लसणाच्या पाकळ्या 7 ते 8 बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत. 3 हिरव्या मिरच्या अगदी बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. मिरची पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. कोथिंबीर घातलेली आहे. थोडासा ओवा हातावरती अशा प्रकारे चोळायचा आहे आणि मग घालायचा. धना पावडर अर्धा चमच्याला थोडीशी कमी घातलेली आहे. धना पावडरसुद्धा पूर्णतः ऑप्शनल आहे. चिमूटभर हळद घातलेली आहे.
जिरे घातलेले आहेत, अगदी थोडेसे जिरे घालायचे आणि एक पाव चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर. तुम्हाला हिरवी मिरची घालायची नसेल तर स्किप करू शकता आणि लाल मिरची पावडर आहे तिचं प्रमाण थोडंसं वाढवून घ्यायचं. तर हे सगळं घातल्यानंतर अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं. हिंग असेल तर थोडासा घालायचा, माझ्याकडे हिंग आहे पण माझ्या लक्षातच आलेलं नव्हतं भजी करताना, त्यामुळे मी घातलेलं नाही. तर हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये पीठ घालायचं आहे. तर सुरुवातीला थोडंसंच पीठ घालायचं आहे, अंदाज घेत घेत पीठ घालायचं, एकदम खूप जास्त पीठ घालायचं नाही. तर मी इथे 1-2 चमचे पीठ घातलेलं आहे. पोहे खायचा जो चमचा असतो त्याने मी पीठ घातलेलं आहे. तर पीठ घातल्यानंतर थोडंसं कांद्याला पीठ लावून घ्यायचं आहे. कांदा खूप जास्त जर ओलसर वाटत असेल तर आणखीन पीठ घ्यायचं. तर इथे मी थोडंसं मीठसुद्धा घातलेलं आहे, थोडंसं घालायचं कारण आपण कांद्याला आधीसुद्धा मीठ लावलेलं आहे. तर पीठ घातल्यानंतर अशा प्रकारे हे थोडंसं असं दाबून चोळायचं आहे, म्हणजे कांदा कितपत ओलसर आहे याचा अंदाज येतो आणि आणखीन पीठ घालता येतं. तर मी अजून थोडंसं पीठ याच्यामध्ये घातलेलं आहे. तर पीठ घातल्यानंतर थोडंसं असं हलक्या हाताने असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ सगळ्या कांद्याला व्यवस्थित लागतं सगळीकडून. तर अजून खूप असं ओलसर वाटत आहे म्हणून परत मी थोडंसं पीठ घातलेलं आहे. तर एकूण इथं मी 12 चमचे पीठ घातलेलं आहे. पोहे खायचा जो चमचा असतो त्याने 12 चमचे पीठ घातलेलं आहे. तर हातात थोडंसं पीठ घ्यायचं आहे, असं गोळा व्हायला लागलं की समजायचं पीठ भिजवून झालेलं आहे. तर आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर आता लगेच आपण भजी तळायला घ्यायचे आहेत. भज्यांचं पीठ भिजवून झालं की लगेच भजी तळायला घ्यायचे आहेत. जर पीठ बराच वेळ आपण ठेवून दिलं तर भजियाचं पीठ खूप पातळ होतं आणि मग कांदा भजीला म्हणावी तशी चव येत नाही. तर आता मी इथं भजी तळून घेणार आहे. तर आधीच मी गॅसवरती कढई ठेवलेली होती. तर 1-2 भजी अशा प्रकारे तेलामध्ये सोडायचे आहेत. तर तेल अजून थंड आहे. तर तुम्ही बघू शकता भज्यांना चांगले असे बुडबुडे यायला लागलेले दिसत आहेत. तर हे असे बुडबुडे यायला लागले की समजायचं मध्यम असं तेल गरम झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये बसतील तितके भजी घालायचे आहेत. तर भजी घालत असताना सुरुवातीला गॅसची आस मोठी ठेवायची आहे, कारण तेल खूप जास्त तापलेलं नाही, मध्यम असं तेल असल्यामुळे गॅसची आस मी मोठीच ठेवलेली आहे.
आणि एक जवळजवळ 15 ते 20 सेकंद मोठ्या आचेवरच हे भजी तळून घेतलेले आहेत. आणि 15 ते 20 सेकंदानंतर अशा प्रकारे हे भजी आता कढईपासून तळापासून सोडवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता भज्यांची वरची बाजूसुद्धा कोरडी झालेली दिसत आहे. अशा प्रकारे भज्यांची वरची बाजू कोरडी झाल्यानंतर भजी पलटवून घ्यायचे आहेत. तर मी आता हे भजी सगळे पलटवून घेणार आहे. भजी पलटवून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत आणि मध्यम आचेवरती तळायचे आहेत. या तेलातील फेस जसजसा कमी होत जाईल तसे भजी आतून सुद्धा छानपैकी तळले जातात आणि मध्यम आचेवरतीच तळून घ्यायचे आहेत. थोडा वेळ मी हे भजी असेच तळून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता भज्यांचा रंग देखील बदललेला आहे आणि तेलातील फेस देखील खूप कमी झालेला आहे. याचा अर्थ भजी तळून झालेले आहेत. तर इथे मी सर्व भजी अशा प्रकारे तळून घेतलेली आहे. तर उरलेले सुद्धा पिठाची मी भजी अशा प्रकारे इथं करून घेतलेली आहेत. तर या पद्धतीने भजी करून बघा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.